नमस्कार मंडळी, मी ऋषी आणि सकाळी उठलो 7-7:30 वाजता उठलो. उठल्यावर पाणी वगैरे ठेवलं होतं बायकोने, मग जाऊन बसलो आणि तिथून मग आंघोळ वगैरे झाल्यावर गेलो स्वयंपाकघरात. तर बायकोचं चाललं होतं काम, मग हळूच video वगैरे शूट केला. तिथून बाहेर आला तर मम्मीचा चालला होता स्वयंपाक, कारण ह्यांना जायचं होतं बाहेर. तर तिथून घरात परत बायकोचं चाललं होतं पुरण वगैरे काय ते बारीक करायचं, कारण नैवेद्य करायचा होता. इथून बायको करत होती नैवेद्य आणि ह्यांना जायचं होतं बाहेर देवाला. तर हे देवाला निघालेत आणि मी घरी एकटाच होतो. तर मग दुपारी काय आपल्याला करमत नव्हतं, म्हणून आपण गेलतो मंदिरापाशी बसायला. तर तिथून फोन आला मित्रांचा की जायचं आहे आपल्याला संध्याकाळी चायनीजला. चायनीजवर आलो आणि इथं आल्यावरती चायनीज वगैरे घेतलं. तर पहिल्यांदा आलो सूप, तर सूप वगैरे पेलो. सूप पेल्यावरती चटणी आलती, मग चटणी वगैरे ते सूप वगैरे पेलो आणि तिथून मग आलं आपलं चायनीज. चायनीज वगैरे खाल्लं आणि मग घरी येताना परत गेलो वडापाव घ्यायला. तर वडापाव घेऊन परत घरी आलो. आज होता.